काय करते?
हुलग्याची भाजी करते.
हुलग्याची काय काय टाकलं ते तर दाखवलं का?
हो. जिरी, मोहरी, हळद, कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण, खोबरं, हिरवी मिरची एवढं टाकलंय.
इकडं बघ बरं. आज काय उजेड दुसरीकडे पडतोय का काय?
उजेड कसं काय दुसरीकडे पडेल?
अगं तू नवीन बल लावलाय ना, त्यामुळे त्याचा उजेड लय कमी, म्हणून लय अख्खं काळं काळं दिसतंय
ते बल कमी पा व्होल्टेजचा आहे ना त्यामुळं. वल कमी व्होल्टेजचा आहे ना मोबाईल, ते काय बल्ब, त्यामुळं.
बल. हम्म. इकडं आपलं हुलग.
मुलगा आणलेलं शनिवारी फ्रीजमध्ये तसंच होतं. भाजीला आता बघायला गेले, म्हणलं बटाट्याची पातळ भाजी करावी, पण हुलगं दिसलं मोडाचं, म्हणलं हुलग्याची भाजी बनवावी मग.
हम्म. आणि तिकडं शेंगदाणा भाजल्यात.
हुलग्याची भाजी टाकली, इकडे शेंगदाणा भाजल्यात. लाईट जाते ना आता, पाऊस चालू झालाय. मगाशीच आमच्या इथं लय पाऊस आलाय.
हा का मैत्रिणी, अशी देवपूजा आहे आपली. आणि मम्मी मगाशी तुम्हाला हुलग्याची भाजी करताना दिसत असेल. आणि आता वाजले साडेसात. मम्मीला दारा काढायचे होते, त्यामुळे मम्मी लगेच गेली. आणि अशी आपली आजची देवपूजा आहे. चला मम्मी त्या कशा दारा काढते ते आपण बघू. इकडं आपलं हुलग्याची भाजी झाली आहे आणि तिकडं आपण शेंगदाणे भाजून ठेवलेले ना, ते आहेत तसेच. आता आपण मम्मी मम्मी काय करते, धार काढते.
हा,
अंधारात काहीच दिसत नसेल तुम्हाला, तरी मम्मीला आणि त्यांना काही दिसत नाही म्हणजे इथं बल लावलाय.
बल बाहेर असतो ना, तेव्हा शिंगण होतंय त्याच्या वाड्यात पण थांबावरती लाईट नाही ना.
हा लय काळा अंधार दिसत असेल तर जाऊन द्या. आता मम्मी आपण घरात आल्यावर धार झाले व्हिडिओ काढू. तर इथं आले धार काढून आणि शेंगदाणा भरती कुट्टासाठी होतं, पण आता
आता बारीक करायचा वेळ नाही, जेवायचा टाइम झालाय म्हणून म्हणलं भरून ठेवावं, उद्याच्याला बारीक करावं. भाजून तर ठेवल्यात. हे सारखं पन्नास वेळा थोडा थोडा कूट करायचा लागतं, तेवढंच लागतं. पावसा पाण्याचा मोकार त्या कुटासाठी कोणाच्या तरी उसणं घेऊन जायचं, यापेक्षा ते आपलं आपलं केलेलं परवडतं.
मग काय तसं आवडत पण नाही.
भाजायला आणि करायला स्थान आहे, आणलेलं मग सामान घरात लय असतं, पण करण्या वाचणं कधी करायचं, त्यापेक्षा ते केलेलंच परवडतं.
हम्म.
आता उद्या दुपारनं एवढं कुठ करून ठेवलं ना, मग महिनाभर तरी टेन्शन नाही.
हा
महिना जाऊ नाही ते पंधरा दिवस जाऊ, तसं काही नाही. हुलग्याची भाजी केली आहे,
दाखव बरं. आणि ह्याच्यामध्ये
भात आहे साधा पांढरा भात, हुलग्याची पातळ भाजी हिरव्या मिरचीची,
हम्म हो का.
डायरेक्ट फोडणी टाकली, बाजरीच्या भाकरी, असा बनवलाय आजचा स्वयंपाक. आता चार पाच दिवस झालं, सात दिवस झालं व्हिडिओ काय घरचं आलंच नव्हतं.
हा सात
त्यामुळं गरम पण लय होतंय. पाऊस येऊन गेलाय आमच्या इथं.
मग काय
भाजीला काय नव्हतं म्हणून टेन्शन भरावं लागलं.
असं आरापाराप असं वाटतं गारच पडतात.
हा ना, लय प गारा पडल्यासारखं टिपकं मोठं मोठं आलं. तर शिव काय व्हिडिओत येत नाही, त्याला ये म्हणलं तरी तो येत नाही.
हम्म. मग काय
आणि आम्ही काय कोणाला घ्यायचं म्हणत नाही, ज्या नाही मर्जी ती बाहेर बसवायची, आपलं बसायचं घरात. शिवचं पप्पा नाही येत, आजी पण नाही येत आता एवढ्यात, आणि शिव पण नाही येत. नाही येत ते नाही येत, येते ती येते, ज्याची त्याची इच्छा.
मग काय. हम्म. तर आता काय सगळं जाणं बिणं आता नुसतं जेवायचंय.
जेवण करायचं आता, भांडी घासायची, परत सकाळ उठली की चालूच. पावसामुळं दुपार दिवसभर पण लय गरम होतं, त्यात आज लाईट पण नव्हती ना.
हा आता काय
आणि तिकडं सप्त्याला जायचं काही नाही. आम्ही तुम्हाला म्हणले रोज व्हिडिओ तर दिदीनं बरंचच पाठवलं, मला तर काय जाताच आलं नाही.
काय तुम्हाला.
दोन दिवस पहिले आम्ही गेलते, सांबर भात बुंदी होती, आणि परत तीन दिवस गेलेच नव्हते मला वाटतं, एक दोन दिवस नाही गेली, आणि एक दिवस परत गेली, आणि परत काल्याच्या कीर्तनाला पण नाही गेली, कारण दारे होती ना, ऊसात पाणी होतं, त्यामुळे तिकडं दाऱ्यावर थांबावं लागलं.
हम्म. त्या तीन दोन तीन दिवस तर पुरी भाजीच होती. अख्ख्या गावाला पण द्यायचं काय सोपं आहे का?
आणि दोन दिवस आणि लोक घालते जेवण, आम्ही पण घातलेलं, पण नाही पंक्तीचा व्हिडिओच नाही काढता आला आम्हाला, कारण लय गडबड झाली, माणसं आली पटपट पटपट, त्यांना जेवा वाढावं आणि मग त्यामुळं जेवा वाढावं का व्हिडिओ काढावं कळलंच नाही.
मग काय पटपटच आली, अचानकच ढीग आला मोठा. मग काय
ते आले काय दहा अर्धा तास थांबले असतील, पण तेवढ्यातच लय पळापळ झाली.
आणि त्यांना सकाळचं पासून आता तुम्हाला एक क्लिप दाखवली कालच्या व्हिडिओमध्ये,
आणि त्या सकाळपासून वरीचा भात केलता, शेंगदाण्याची आमटी केलती आणि अजून खिचडी केलती, केली तीन चार किलो साबुदाणा भिजाय टाकलेला, तीन चार किलोचा भात केलता.
केळी आणलेली आणि खिचडी.
पन्नास पत्रावळ्याचं दोन बंडल संपलं. किती असतात किती काय माहीत, पन्नास साठ माणसं असतील.
पन्नास साठ पन्नास साठ माणसं असतात. आता शाळा भरणारी पुस्तकं आणायची किती किती लय मज्जा वाटते, पण शाळा भरल्यावर नको वाटतं.
अभ्यास केला तर कळेल. आठवीला तुम्हीच सांगा दीदीला, आठवीच्या मानाने त्र्याऐंशी टक्के मार्क जास्त पडलेत का? तिला वाटतंय जास्त पडल्यात, पण ती जास्त नाहीत.
नाही एवढं शेत उलट मग त्र्याऐंशी टक्के पडले, माझ्याच लक्षात नाही, खरंच माझ्या लक्षात नाही.
हा ना, जास्त पडाय पाहिजे. त्र्याऐंशी टक्के पडलेली. शिवराज बघा ना कसा करतोय. शिवराजला फटकावायचा आहे आता. शिवला येड्यावानी करायला लागला. ये रे शिव, जरा दाखव तुझा मुकडा लय दिवसांनाच. ये रे, मित्रांना सगळ्या दाखव शिव कसा दिसतोय. लय दिवस झाला आमचा शिव आला नव्हता. आता शिवला आधार कार्ड काढायचं, काय करायचंय रे शिव? इकडे तू शाळेचं सांग, इकडे तुला माझ्या मांडीवरती जागा इकडे.
पडशील पडशील.
हा राहते दरवाजाकडे. काय करायचंय आपल्याला?
काय करायचं तुला?
शिवच्या शाळेत आल्यात पुस्तकं आहे ना रे बालवाडीची. आणि मग काय करायचं? शिवला लागले आत्ताशी पाच वर्ष. मग काय करायचंय तुला?
<laughs> कसं बघतोय
पुस्तकं का देणार? काय केल्यावर देणार आहे सांग ना.
सांग की.
आधी आधार कार्ड काढायचंय. आज जायचं होतं पण आज लाईटच नव्हती आहे ना रे. आता शिवला उद्या परवा न्यायचं. शिवचं आधार कार्ड काढलं नाही अजून आम्ही. शिवचं आधार कार्ड काढायचं. शिवला किती पुस्तकं भेटणार आहेत? किती? ती बोटं किती आहेत?
दोन. मग शिव कितीला जाणार?
आमच्या शिवला म्हणलं की
शिव म्हणतोय कधी पुस्तकं भेटायची, लगेच सगळा अभ्यास संपून टाकतो. आता काय येतं ह्याला अभ्यास संपवाय काय माहिती.
आणि शिवराजला म्हणलं ना एबीसीडी म्हणतोय, म्हणतो एबीसीडी एबीसीडी एबीसीडीच म्हणतो.
म्हण रे शिव एबीसीडी. शिव Shiv लय हुशार आहे आमचा.
A B C A B C D B D
का कसा लाडात आलाय.
नीट नीट नीट.
A B C D
या बी नाही, एबीसीडी म्हण.
A B C D.
हा हा कसा आमचा शिव गप्पा मारतो. दप्तर आहे का तुला?
आणि वन टू म्हण बरं.
हा हा.
दप्तर आहे अजून?
वन टू म्हण बरं.
वन टू म्हणून दाखव बरं.
One two three four five.
नीट नीट इकडं बघून.
नीट इकडं मोबाईलकडे बघून मित्रांना सांग.
One two three four five six seven eight nine ten.
हा कसा लाडात येतं येतं सगळं टेन पर्यंत.
काय बोलतोय? नीट नीट.
आणि नाव नीट सांग बरं तुझं.
One two
हम्म.
नीट
तो तो इकडं बघून बोल की.
three four five
असं बोलत बोलत नाही सांग. शाळेत madam आणतील का नाही?
हम्म.
six four
आहे आहे रे.
फाईव्ह झालं.
six five
हा हो का? तुझं नाव सांग आता काय आहे, सांग.
तुझं नाव सांग बरं.
nine ten.
तू हा तुझं नाव सांग आता.
वा वा. एक दोन.
एक दोन तीन चार पाच सात आठ नऊ दहा.
सहा कोणी खाल्लं?
सहा खाल्ला.
सहा.
आणि आता नाव सांग
Sati Shitole.
नीट नीट.
Shiwla Sati Shitole.
हां
मुक्काम तपाळे.
नीट.
हम्म. इकडं बघून सांग की, वर कुठं बघतोय?
मुक्काम पोस्ट पलवी.
हम्म.
तालुका
तालुका दौंड, पुणे, येता आंगोल.
दौंड, जिल्हा इयत्ता अंगणवाडी, भारत देश,
भारत
महाराष्ट्र राज्य,
महाराष्ट्र राज्य, आशिया खंड.
आशिया खंड. उभा राहा म्हणा. मी मोठा झाला का छोटा झाला सांगा. लई दिवसात व्हिडिओत आलोय सांग.
मी मी मोठं जागा छोटं जागा
ती सांगा म्हणा मला.
ते सांगा.
नक्की कमेंट करून सांगा.
नक्की कमेंट करून सांगा.
आता मी हुशार झालोय म्हणाव.
आता मी हुशार झालोय.
आता मी ना काय करतो, सायकल खेळतो.
कोण म्हणलं?
काय खेळतो?
सायकल
आमच्या शिवराजच्या सायकलची पंक्चर काढायची.
शिवच्या सायकलला काय करायचंय? हो काय दे ती आपलं
माझ्या
श्रीनाथ मुस्कोबा.
नाथ म्हस्कोबा वीरच आहे ना, त्याची दोरी होती घरात. त्याला कळतच नाही दोरी. तो म्हणतो राखी बांध मला.
हं.
काय म्हणतो?
आमच्या शिवला पण
देव देव मस्तुबाची बांधायची.
ऐकलं का? देव मस्कुबाची बांधायची. देव मस्तुबा, मस्कुबा बी म्हणा येत नाही. काय म्हणतो?
मसुबा मसुबा
हा मसुबा. <laughs> कुणाचा आहे देव?
माझा.
तुझा आहे देव. आणि चेन कधी घातली तू?
आता पप्पाने तिथं तिथं घेत होता ना, ते चोकला घेत होता तिथं गावलीचे.
हा चेन घावली होय.
पॉकेटमध्ये.
हा
खरी का खोटी?
खाली.
हा,
खरी कुठं पण पडती काय मग? तुला लय आवडते काय?
खोटी आहे ती पण मला माझ्या
हा.
का पायात काय बांधलंय शिवून अजून?
मैत्रिणीने दिलेली.
हा का शिवच्या पायाला काय बांधले?
पाय दाखवू नको.
गोप बांधलाय गोप. आणि हातात काय बांधले? देव बाप्पा हो इकडच्या हातात. आणि गळ्यात काय घातली?
घालू बाय.
चेन.
मस्त वेलचा देव माझ्या गळ्यात.
अयो,
गळ्यात नाही हातात.
नाही हो.
ती पुपदादाची दोरी.
नाही नाही.
बर,
मस्त बाजी.
तुला लय आवडतो मस्तोबा देव. कधी गेलता तू वीरला?
अजून शिवला शाळेचे कपडे आणायच्यात ना,
सकाळी
हा शिवला आता आमच्या शाळेचे कपडे टेम्पोत है ना
सगळी पोरं बसली होती. कुठल्या?
तुम्हाला ते दाखवायलाच नाही झालं.
दुशांतीच्या. हा ना का शिवला आता काय आणायचंय तुला? आता शाळे बालवाडीचे कपडे आणायचेत ना?
शाळेचे कपडे
शाळेचे शाळेचे
कालू बैले कालू बैले कवा जायचं?
जायचंय की. जा पप्पांना विचारून ये ना, पप्पा काळूबाईला कधी जायचंय?
कवा कवा?
मित्रांना सांग कधी म्हणतात पप्पा.
ए नाही नाही.
नाही नाही
आता.
कालू बैले वाला, कालू बैले वाला.
असं का हा जायचं ना?
हा बरं ती जाऊन दे.
पाऊस आल्यावर कसं होईल आपलं?
आता तुला शाळेचे कपडे आणायच्यात ना?
नाही लावू दे. सकाळी कसं टेम्पो आपण पप्पा तू मी
घाम येतोय बरं का.
हा
चाललं होतं तिथं पाऊस आला वाटता.
आला होता का नाही?
तसाच तसाच जायचं.
बर.
जायचं का?
कोणाचा टेम्पो बोलावला?
हा मग बघू कोणाचा तरी गाडी करून जाऊ आपण.
आणि शिवराज, तुला आता शाळेचे कपडे आणायच्यात ना?
कोणाचा बोलावला?
बोलू कोणाचा तरी.
कोणाचा बोलावला?
शिवले असं करतो मग.
तिकडचा लांबचा होता, त्याच्याच गप्पा ऐकाव्या लागतात.
कुठला?
मग काय,
शाळेचे कपडे आणायच्यात का नाही सांग?
हा.
आधार कार्ड काढायचे का नाही?
हा.
अजून हे करायचंय, बॉटल आणावी लागेल. डबा आहे ना तुला?
हा नाही.
कुठे
डबा आणायचा आहे, बॉटल आणायची, शाळेचे कपडे
हाय की?
नाही
आणायचे.
आणि तो डबा कुठला आहे?
हाय की डबा.
हाय वे.
कुठला आहे माहिती आहे का?
आणि डब्यात काय नेतो तू?
मी बालवाडीत असताना मला भेटलेला बालवाडीतून तो डबा आहे माझ्या.
नाही, चांगला नवीन आणायचा आहे ना शिव?
हा,
मला पाण्याची बॉटल बी नाही प्यायला.
आणायची ना?
छोटीची.
हा, आणि टाय बेल्ट आणायचा.
काय बेल्ट?
अजून काय आणायचं? पेन्सिलचा बॉक्स आणायचा.
शाळेतनच भेट तर ती.
काय?
पेन्सिल पाठीवरची एक सीस पेन्सिल आणायची, खोड रबर खोडाय आणायचा.
आता बघू, मला पण दप्तर
अजून काय आणायचं आमच्या शिवला बघा.
वही.
वय.
वही आणायची.
हा.
काय लिहिणार वहीत?
बघा तिथं किती मुंबई.
नका याला आलं मुंगळ्याचं ध्यान लय बाताड आहे.
बघ
चावत्यात चावत्यात चावत्यात.
हे चावतेत.
बघ तू.
हा गेला आता नादावला खेळाय, आता नाही लक्ष देत आपल्याकडे तो.
गेला मग काय.
उभा कसा राहिलाय बघा ना, पंढरीच्या पांडुरंगासारखा, दोन्ही कमरेवर हात देऊन आहे का नाही?
इकडं बघ.
इकडे बघ रे शिव.
ए नको जाऊ जवळ.
चावद्या चावद्या त्याला.
तर तुम्ही व्हिडिओ नवीन कोण असेल तर लाईक करत जा, नाही सबस्क्राईब कर
गरम पण लय होतंय.
सबस्क्राईब करत जा.
इकडून पुढे येऊन सांग चल.
लाईक करा, कमी लाईक करा.
हिथं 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 पुढं बसायचं. व्हिडिओ आवडला तर म्हणायचं.
व्हिडिओ.
हिला लाईक करा, चॅनलला नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.
आणि आमचे रो रोज व्हिडिओ बघत जा म्हणा आमचं.
तू चुकीचं म्हणतो, चॅनलला नक्कीच कर.
सांगा ना.
रोज हिरो बघत जा.
Bye bye.
Bye bye.
Bye bye.
Bye bye कर.
Bye bye.
पुढं पुढं बाय bye.
Bye bye.
लय पळापळ असते पॅन्ट बरोबर.
<laughs>